श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यंदा होलिका दहन हे चोवीस मार्च रोजी आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा खूप खास असतो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आलेले आहे, जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकतात, आर्थिक संकटे दूर करू शकतात. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला हा उपाय जर तुम्ही केला तर आर्थिक लाभ होऊन तुमच्या आर्थिक अडचणी सुटू लागतील आणि त्याचबरोबर तुमची कर्जातून देखील मुक्तता होईल. होळीच्या दिवशी सकाळी दहा वाजता किंवा मग एक बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठी आपण अनेक प्रकारच्या उपाय तापाय अनेक सेवा करत असतो. पण हे जे काही विशिष्ट दिवस असतात आणि ह्या दिवसांची वाट आपण वर्षभर बघत असतो. आता बघा, होळीचा हा जो दिवस असतो हा दिवस काही लोक त्यांच्या स्वतःच्या कामासाठी खूप वाईट प्रमाण यूज करत असतात. म्हणजेच काय, तंत्रमंत्रांसाठी, नकारात्मक ऊर्जेसाठी हा दिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. पण हाच दिवस आपण आपल्या घरासाठी, आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती जे काही आपण करतो तर त्यामध्ये आपल्याला लाभ व्हावा यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. या उपायाने माता लक्ष्मी ही खूप प्रसन्न होत असते. होलिका दहन हा असत्यावरती सत्याचा विजय असतो. त्यामुळे होईल तेवढे उपाय, होईल तेवढ्या सेवा आपल्याला होळीच्या दिवशी करायच्या असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, हा उपाय कधी करायचा आहे, तर संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ अंघोळ करायची आहे, छान मस्त वस्त्र परिधान करायचे आहे, नवीन कपडे घालायचे आहेत. फक्त काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे सोडून तुम्ही कोणत्याही कलरचे कपडे घालू शकता.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता होलिका दहन तर आपण संध्याकाळी करत असतो, पण हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. काय करायचं आहे बघा, पिंपळाच्या पानावरती देवी लक्ष्मीचं आगमन हे होळीच्या दिवशी होत असतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं, त्यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्री सुक्तम असेल किंवा महालक्ष्मी अष्टकम असेल किंवा एखाद्या लक्ष्मीचा मंत्र असेल त्याचं पठण आपण करावं. यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी या दूर होत असतात. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, सकाळी आंघोळ झाल्यानंतर पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे, तिथे पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम किंवा मग श्री सुक्तमचा एक पाठ करायचा आहे. तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, पैशांच्या म्हणा किंवा अनेक ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू हे साक्षात एक पिंपळाचं वृक्ष आहे, त्यांनी स्वतः आपल्याला भगवत कथेमध्ये हे सांगत असतात. तर पिंपळाच्या झाडाची जर आपण होळीच्या दिवशी सेवा केली, पूजा केली तर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आपल्याकडनं पूजन होईल आणि त्याचबरोबर त्यांची कृपासुद्धा आपल्या घरावरती राहील. तर हा एक पिंपळाच्या झाडाचा उपाय किंवा पिंपळाच्या पानाचा एक उपाय म्हटलं तरीही चालेल. आणि हे हा उपाय झाल्यानंतर एक पिंपळाचं पान तिथून तोडायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला हे पिंपळाचं पान आपल्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं आहे आणि वर्षभर हे पिंपळाचं पान आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. आपल्या जीवनातल्या वाईट शक्ती, नकारात्मकता हे पिंपळाचं पान दूर करतं आणि माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती करतं. तर हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला पिंपळाच्या झाडाचा आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बाराच्या आत तुम्ही हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी करता येणार नाही, कारण संध्याकाळी आपण पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत नाही. तर हा जो उपाय आहे तो करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख आहे ना, तर ते दूर होऊन माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.